Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. आज तुमच्यासोबत जो सगळ्या ममाजला प्रश्न आहे आणि जो मलाही होता त्याबद्दल चर्चा करणार आहे. मी माझ्या बाळाची मसाज बंद कधी करू शकते? पडलाय का हा तुम्हाला प्रश्न? कारण मसाज करा, एवढा वेळ वेळ करा, एवढ्या तासासाठी करा, अशी करा, तशी करा, हे सगळेजण आपल्याला सांगतात, पण ती बंद कधी करा हे कुणीच बोलत नाही. त्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम मसाजचा आपण फायदा पाहूया. नंबर एक, बॉन्डिंग. बाळाची, आईची किंवा जी पण बाई किंवा न्यानी किंवा आजी बाळाची मसाज करते त्या दोघांमध्ये बॉन्डिंग खूप जास्त छान डेव्हलप होतं. त्यामुळे मसाज ही खूप जास्त उप उपयोगी ठरते बाळामध्ये आणि केअर गिव्हरमध्ये बॉन्डिंग निर्माण होण्यासाठी. रिलॅक्सेशन. आता ज्या वेळेला बाळाची आपण मसाज करतो त्यावेळेला बाळाचे बॉडी एकदम रिलॅक्स होऊन जाते आणि बाळ खूप जास्त छान झोपलं जातं. हा आपला सगळ्यांचा अनुभव आहे. म्हणून मेडिकली लोक आपल्याला शक्यतो बिफोर बेड टाईम म्हणजे नाईटला झोपण्याआधी बाळाला मसाज करायला रिकमेंड करतात. तीन, स्टिम्युलेशन. याने बाळाच्या मसल टोनला स्टिम्युलेशन मिळतं आणि बाळाचे मसल एकदम व्यवस्थित डेव्हलपमेंटला फायदा होतो. चार, ब्लड सर्क्युलेशन. मसाजने व्यवस्थित पूर्ण शरीरामध्ये बाळाचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होण्यास मदत होते. त्यामुळे मसाज खूप जास्त फायदेशीर आहे. याबद्दल कुणीही कमेंट करू शकत नाही की बाळाची मसाज कधी बंद करायची. तर ज्या वेळेला तुमचं बाळ मसाजला रेजिस्ट करायला लागेल, म्हणजे एकदा का मुलं मोठी झाली की ती शांतपणे झोपून मसाज करायला नाहीच बोलतात, अशा वेळेला तुम्ही मसाज बंद करू शकता. तसेच बाळाला त्या तेलाची किंवा मसाजची काही प्रॉब्लेम होत असेल, ॲलर्जी होत असेल तरीही तुम्ही मसाज बंद करू शकता. तर मसाज बंद करण्याला काही सर्टेन एज ग्रुप नाही आहे. तर आपल्या हातामध्ये असतं की बाळाला आपण किती महिने, वर्ष मसाज द्यायची आहे. कारण मसाज तुम्ही जेवढी जास्त देणार आहात तेवढी जास्त फायदेशीर ठरणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.